सकाळ सकाळ पाऊस येतोय आणि मी तरी म्हणतोय बाई सकाळ सकाळपासून कुठे गेली आहे, तुम्हाला दाखवतोय बघा आली ती गावातून आता. अय बाई कुठे गेली ती पावसा पाण्यास तू एवढी?
अरे दळून आणायला गेलते, खिचडी खाऊ खाऊ कंटाळा आला बाबा जसा आता नको नको झाली ती खिचडी. आता बघ मी भगरीचं काय करून दाखवते.
भगर दळून आणा गेली ती एवढा पाऊस पाहिजे
हा आता भगरीचं पग मी किती भारी करून दाखवते तुला, नकलीदार.
नकली तर नवीनच काढले काहीतरी.
हम्म. लेकी बाई हो, तुम्हाला कटाळा आला खिचडीचा, मला खिचडीचा कटाळा आला. आज भगरीची भाकरच खाऊ आपण. आज उपाशी आपल्याला नवरात्राचा. असं मळू मळू घ्यायचं, काला किथा करून पीठ निबार मळायचं, आपलं भाकरी करतो असं. लय पातळ केलं तर मग भाकर नाही यायची. अशी करायची भाकर, आपली पीठ मळू मळू घ्यायचं. उंडा करायचा, भाकर थापायची, आता भाजायची, मग खायची गुटू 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 गुटू. हो आपल्या बाजरी ज्वारीच्या पिठावरी भाकर थापायची, खायची. भरती भूक नाही लागत, शेबूच तांदळानं हाफ हाफ होती. लय तारामळे लेकी बाळी व वरून पाऊस पडतोय, भाकरी मळीते, चुलीवर गळतय, पण करते तशीच फराळ. पोटाला भूक लागली आता लई.
तुम्हाला उपाशी, मला उपाशी, तुम्हाला कटाळा आला शेबूत तांदळाचा, मला कटाळा आला खिचडी खाऊ खाऊ. झाली आपली भाकर. असं पाणी लावायचं बरं लेकी बाळी हो, नाही तर तसंच खाताना तर कोळाजल्यावणी होईल मग. आता ह्या बघा अशी उलटून घ्यायची आणि चुलीत नाही भाजायची, अशी तयारच भाजायची, पालथी उलटी करायची. तय चुलीत भाजली तर शरीर राख लागन तिला. लेकी बाळी हो बघा, चपाती काय खाता, अशी भाकर झाली माहीत भगरीची, टमटम फुगली भाकर. बघा हा बघा कशी जॅम झाली, जशी गादी मौसूद. अशा भाकरी करून खाजा. लेकी बाळी हो भाकर तर बनलीच, पण त्याच्या संग भाजी तर लागन ना खायला. मग झटपट भाजी बनवून दाखवते. दोन बटाटे कापून घेते, शिजू घालते. आता का लेकी बाळी हो शिजू घालते बटाटे. अर्धा तांब्या पाणी टाकीते. हो का पाणी एवढं टाकायचं आणि चांगले शिजून घ्यायचे मऊ. मऊ शिजले मग चांगलं कालवण लागत भाजी. बटाटे उकडून घेतले, त्याचे कातडे काढून घेतलेत. आता शेंगदाणे गरम करून घेते. शेंगदाणे गरम झाले आता उतरून घेते खाली कढई, मग काढून घेते. असे शेंगदाणे चांगले भाजले का मग तरी येते. शेंगदाणे पाणी घालून वाटून घेते. शेंगदाणे वाटून झालेत, आता का काढून घेते. असंच वाटून घालीचं जायचं भाजीला. उपासाच्या काही घालायचं नाही, जिरे लसूण बाकी काही घालू नका, कोथमीर मथमीर कढीपत्ता काही घालू नका.
थोडंसं चिमूटभर मीठ घेतलं, पाच सहा मिरच्या घेतल्यात. खसा खसा वाटते, भारी आपली भाजी झाली पाहिजे. झालं वाटायचं. आता सरळ असं मिळायचं मीठ मिरची शेंगदाण्याचा कुटाचं वाटलेलं, मग असं पाटात धुवून काढून घेत जायचं. काढून घेतलं. आता आता तुकडे करून घेते बारीक. बटाटे उकडून घेतलेले येतं, असे बारीक चिरायचे आणि मग कडात टाकायचे. भारी कालून होतं आपलं. मग भाकरीच्या संग खायला लय आता भूक लागलेली की बाळी वाढू. आता एक वाजत आली असन. आता येवाचं शिर केलंय सगळं. आता का कढई तापाट होते, तेल टाकीते, झटपट सारखं देऊन घेते. एक ओगळभर तेल टाकलंय, आता तापू घातलंय. शेंगदाणे मीठ मिरची याला तडका देऊन घेते. आता चांगलं लाल जरच परतले. आता बटाटे टाकीते. असंच करून खात जा फराळा पाण्याला. हळद टाकू नका, जिरे टाकू नका, कोथमीर कढीपत्ता टाकू नका, ते चलत नाही. आता काय बगरीची भाकर केलेली आहे, एकदम पुरीवणी फुगलेवणी, लय पापड आलाय टम. आणि भाजी केलेली आहे बटाट्याची शेंगदाण्याची, आणि ती पोटभर जेवायचं आणि लगेच पाऊस चालू आहे, खाटवर जाऊन झोपायचं आरामशीर. याची बाळी चला जेवायला चला, फराळाचं करायला. लिवलिव भाकर आहे, चांगली भाकर केली, खायची पोटाला भूक लागली आता. या लेकी बाळी हो फराळाचं करायला. आणि तुम्हाला आवडलं ना तुम्ही पण असंच बनवून खात जा, बदलून बदलून अन्न करून खात जा. खिचडी रोज रोज नाही गोड लागत.